तर अंगणवाडी पर्यवेक्षकामधील आज आपला प्रश्न आहे, माणसाच्या पेशीमध्ये किती गुणसूत्राच्या जोड्या असतात? तर माणसाच्या पेशीमध्ये तेवीस गुणसूत्राच्या जोड्या असते. व्हेरी I am P प्रश्न आहे बघा. पन्ना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? पन्ना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये काय आहे? Panna National Park. Discovery of India हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॅश डॅश येथील तुरुंगात लिहिला. Discovery of India Pandit Jawaharlal Nehru यांनी कुठे लिहिला? तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहमदनगर या ठिकाणी लिहिला. अंगणवाडी पर्यवेक्षकासाठीचे हे महत्त्वाचे आणि I am P प्रश्न आहेत बघा. भारतात डॅश डॅश या वर्षी ग्राहक संरक्षण कायदा संमत केला गेला एकोणीसशे शहाऐंशीमध्ये. लसीकरणानंतर शरीरात डॅश डॅश तयार होतात. लसीकरणानंतर शरीरात डॅश डॅश तयार होतात. ज्या प्रश्न आपण रिपीट रिपीट घेतो, ज्या प्रश्नाला जास्त भर देतो, तर ते काय आहे? I am P प्रश्न असणार आहे. त्याचं ॲन्सर आहे तीन. तर घटक राज्याच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार कोणाकडे असतात? तर घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार हे भारतीय संसद यांच्याकडे असतात. गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हा करण्यात आला? गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हा करण्यात आला? I am P प्रश्न आहे, तिथं देखील त्या प्रश्नाच्या पुढे I am P करा. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये. आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? तर आम्लामध्ये हायड्रोजन हे मूलद्रव्य असते. महाराष्ट्र राज्यात कोणता दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर महाराष्ट्र बा राज्यात मराठा भाषा दिन केव्हा केली जाते साजरी? सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन. भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केली? भारतामध्ये आपल्या कलेक्टर पदाची शिफारस कोणी केली? पोलीस भरतीला सुद्धा पडलेला प्रश्न आहे बघा. वॉरन हेस्टिंग. कोणी केली? वॉरन हेस्टिंग यांनी. भारताची राज्यघटना केव्हा अंमलात आली? तर भारताची राज्यघटना ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? एकोणीसशे शहाण्णवमध्ये काय म्हणतात की महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? कोणी केली असेल बरं महिला विद्यापीठाची स्थापना? तर सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये धोके कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. धोके कर्वे काय? महिला विद्यापीठाची स्थापना. पाठीच्या कण्यात एकूण तेहतीस मणके असतात, त्यापैकी डॅश डॅश मणके मानेत आहेत. तर काय आहे, पाठीच्या कण्यामध्ये आपल्या किती तेहतीस मणके आहेत, त्यापैकी मानामध्ये किती असतात? तर पाठीमध्ये तेहतीस आणि मानेमध्ये सात असतात. आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? I am P प्रश्न आहे, त्याच्या पुढे I am P करा. आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता गलगंड हा रोग होतो? बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये हा विचारलेला जा गेलेला प्रश्न आहे. आयोडीनचे प्रमाण डॅश डॅश पाण्यात सर्वाधिक असते. आयोडीनचे प्रमाण कशात सर्वाधिक असते? तर आयोडीनचे प्रमाण हे समुद्राच्या पाण्यामध्ये काय असतं? सर्वाधिक असतं. आयोडीन म्हणजे मीठ, आणि समुद्राच्या पाण्याचे कधी टेस्ट केले असेल तर तुम्हाला समजेल. आपल्या शरीरात मिठाचे प्रमाण किती असते? आपल्या मानवी शरीरात मिठाचे प्रमाण किती असते? तर आपल्या शरीरामध्ये झिरो पॉईंट चार टक्के इतकं मिठाचं प्रमाण असतं. आयुष्यमान भारत योजनेत लाभार्थीला किती रुपयापर्यंत लाभ मिळतो? हा देखील I am P प्रश्न आहे. आयुष्यमान भारत अंगणवाडी का पर्यवेक्षकासाठी I am P प्रश्न आहे बघा, पाच लाख रुपये. शब्दाच्या जाती एकूण डॅश डॅश आहेत. मराठी व्याकरणावरील प्रश्न आहे. शब्दाच्या जाती एकूण किती आहेत? तर शब्दाच्या जाती ह्या एकूण आठ आहेत. डॉट्स हा उप उपचार कोणत्या आजारासाठी रुग्णासाठी आहे? डॉट्स कोणत्या आजाराच्या रुग्णासाठी आहे? कोणत्या आजाराच्या रुग्णासाठी डॉट्स? तर क्षय. क्षय रुग्णासाठी कोणता डॉट्स हा उपचार आहे. कोणत्या राज्याच्या सरकारने गुटखा व पान मसाला यावर बंदी घातली आहे? I am P प्रश्न आहे बघा, I am P करा त्याच्या पुढे. तर कोणत्या राज्याने? तेलंगणा. तेलंगणा या राज्याने काय केले? गुटखा पान याच्यावरती काय केले? पा बंदी घातलेली आहे. एकवीस भारताचे सुमारे डॅश डॅश भूभाग शेती लागवडीखाली आहे. विज्ञानावरील प्रश्न आहे. तर किती टक्के? साठ टक्के भूभाग हा शेती लागवडीखाली आहे.
रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये हा खनिज पदार्थ असतो. रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये कोणतं खनिज पदार्थ असते? तर रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये लोह हे खनिज पदार्थ असते. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर आसाम या राज्यात काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आहे. खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिवस कोणता? राष्ट्रीय मतदार दिवस काय आहे प्रश्न? राष्ट्रीय मतदार दिवस तर कोणता आहे राष्ट्रीय मतदार दिवस? पंचवीस जानेवारी. काय तर राष्ट्रीय मतदार दिवस पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस. सन दोन हजार तेवीसच्या गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारांचे मानकरी कोण? दोन हजार तेवीसचं गानसम्राज्ञी पुरस्काराचे मानकरी कोण होते? सुरेश वाडकर. कोणत्या साली? दोन हजार तेवीस. हिंदू कोड बिलाची निर्मिती कोणी केली होती? हिंदू कोड बिलाची निर्मिती कोणी केली होती? तर हिंदू कोड बिलाची निर्मिती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. हिंदू कोड बिलाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तिरुपती बालाजी हे तीर्थस्थान कोणत्या राज्यात आहे? तिरुपती बालाजी हे तीर्थस्थान कोणत्या राज्यात आहे? तर तिरुपती बालाजी हे तीर्थस्थान आंध्र प्रदेश या राज्यात आहे. तिरुपती बालाजी आंध्र प्रदेश. पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात असणारे मूलद्रव्य कोणते? पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात असलेले मूलद्रव्य कोणते? कोणते आहे मूलद्रव्य पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात? तर ऑक्सिजन हे काय आहे? पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात असलेले मूलद्रव्य. शुद्ध पाण्याचा पी एच जवळपास किती असतो? शुद्ध पाण्याचा पी एच किती असतो? तर शुद्ध पाण्याचा पी एच हा सात असतो. मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे काय? मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे अस्थिबंध होय. हाडांशी हाडे जोडणारी ऊती अस्थिबंध. असे आपले तीस आपण रेग्युलर प्रश्न घेत असतो बघा. तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. भेटू उद्या.